उजनी धरण नव्वद टक्क्यांवर, भीमा-सीना नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उणे झालेले उजनी धरण पंचवीस जुलैपर्यंत उणे पातळीत होते. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता नव्वद टक्क्यापर्यंत आले आहे. धरणातील एकूण पाणीसाठा आता एकशे दहा टीएमसी इतका झाला आहे. धरणात सध्या दौंडवरून पंच्याहत्तर हजार क्युसेकने पाण्याची आवक येत आहे. त्यामुळे आता धरणातून डावा उजवा कॅनॉल, बार्शी दहिगाव उपसा सिंचन योजना, बोगदा, सीना नदीतून पाणी सोडले जाणार आहे. विसर्ग असाच राहील किंवा यापेक्षा वाढला तर भीमा नदीतूनही पाणी सोडले जाईल, असे जलसंपदा विभागाने सांगितले आहे. भीमा-सीना नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उजनी धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा शेहेचाळीस टीएमसी पर्यंत नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झाला आहे.